सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करून घेण्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडे दिले कर्मचाऱ्यांनी निवेदन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सर्व बदली, मानधन, रोजंदारी कर्मचाऱ्यांनी जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांना मुख्यमंत्री यांना कायमस्वरूपी कामावर करण्यास आपण प्रयत्न करावे म्हणून आज निवेदन दिले. महापालिकेत सेवेत कायम करण्याविषयीचा प्रश्न अजूनही तसाच असल्याने प्रस्तावाबाबत निवेदन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून लवकर हा प्रश्न मार्गी लावावा यासाठी या कामाचे नेतृत्व कर्मचारी बंधू भगिनींचे कैवारी डॉक्टर महेश कुमार कांबळे, माजी नगरसेवक जगन्नाथदादा ठोकळे साहेब, तसेच शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चांडाळे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासणे, दलित महासंघाचे नेते श्री गॅब्रियल तिवडे, माजी नगरसेवक पैलवान बाळासाहेब गोंधळे, शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेचे प्रशांत ढंग आणि विविध संघटनांनी मिळून आज निवेदन दिले आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे गेले 30-40 वर्षापासून सेवेत कार्यरत असणारे, महापालिका क्षेत्रातील जनतेचा जीव वाचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे आमचे ज्या बदली कर्मचारी आहेत, महिला असतील, पुरुष असतील, त्यानंतर मानधनावरचे सगळे कर्मचारी असतील, वेगवेगळ्या विभागातील महापालिकेच्या रोजंदारीवरचे कर्मचारी असतील, या सर्वांनी ह्यांच्या आयुष्याचं पूर्ण योगदान ह्या महापालिकेसाठी दिलेलं आहे. पण आज 30-35 वर्ष काम करत असूनसुद्धा त्यांना सेवेत कायम करण्यात आलं नाही. त्याला वेगवेगळ्या अडचणी होत्या किंवा नेतृत्व क्षमता असलेला एकही नेता या मिरजेत नसल्यामुळं ही सगळ्यांना हाल अपेष्टा सहन करावी लागली. पण आता चांगली गोष्ट झाली की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हातात घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे निकटवर्ती आणि कौटुंबिक संबंध असणारे आदरणीय जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष युवा नेते समितदादा कदम यांच्याकडे आज आपण सर्व कर्मचारी अपेक्षेनं इथं निवेदन द्यायला आलो होतो आणि आदरणीय समितदादा कदम यांनी आज शब्द दिलाय की या आपल्या 1200, 1300, 1400 जे कर्मचारी असतील ह्या सर्व कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करून घेण्यासाठी आपण तात्काळ फडणवीस साहेबांना भेटून तसा निर्णय घ्यायला लावू आणि हे 1000-1500 कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न आपण ह्या मागासवर्गीय समाजाला, सर्व कर्मचाऱ्यांना माझ्या कुटुंबातला सदस्य म्हणून त्यांनी कायम करून ही घरं उभं करण्याचा प्रयत्न करू असा आज आपल्याला शब्द दिला आहे. आणि निश्चितच मला खात्री आहे, माझ्यासोबत महापालिका कर्मचारी महासंघाच्या वतीनं आदरणीय गॅब्रियल तिवडे असतील, राम सासणे असतील, बाळासाहेब गोंधळे असतील, जगन्नाथ ठोकळे असतील, महेंद्र चंडाळे असतील, ह्या सर्व पक्षाच्या सर्व संघटनांच्या नेत्यांना घेऊन महापालिका कर्मचारी संघाच्या वतीनं हा लढा उभा केला आहे आणि निश्चितपणानं या लढ्याला समितदादा कदम हेच न्याय देऊ शकतील ह्या अपेक्षेनं आज आपण त्यांना निवेदन दिले आणि निश्चित आपण अपेक्षा बाळगूया की समितदादा कदम यांच्या माध्यमातून हा वर्षानुवर्षाचा प्रलंबित प्रश्न सुटेल आणि ह्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल.